न्यूज सत्यासाठी चोपड्यात आज इलेक्ट्रिकल बसचे आमदार चंद्रकांत सोनवणे व माजी आमदार लता सोनवणे यांच्या हस्ते झाला लोकार्पण सोहळा आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या प्रयत्नानं चोपडा आग्राला मिळाली आतापर्यंत वीस बसेस चोपडा आगरात आमदार चंद्रकांत सोनवणे व माजी आमदार लताताई सोनवणे यांच्या प्रयत्नांनी वीस बसेस मिळाले दहा बसेस डिझेलचे व दहा बसेस इलेक्ट्रिकल आज इलेक्ट्रिकल बसेसचं लोकार्पण करण्यात आले बस स्थानकात फटाके फोडून ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत पाच इलेक्ट्रिकल लोकार्पण सोहळा माजी आमदार लता सोनवणे व आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी नवीन इलेक्ट्रिक बसेसचं औक्षण करून केले इलेक्ट्रिकल बसेसचं लोकार्पण झाल्यानंतर त्या बसेस मधून चोपडा बस स्थानकापासून वाजत गाजत ग्रामीण पोलीस स्टेशन पर्यंत फेरफटका मारला यावेळी साहेब आगे बडो हम तुम्हारे साथ है ताई साहेब तुम आगे बडो हम तुम्हारे साथ है शिंदे साहेब आगे बडो हम तुम्हारे साथ है अशा प्रकारच्या घोषणा कार्यकर्त्यांनी दिल्या आपल्या चोपडा डेपोला टोटल वीस गाड्या नवीन या मंजूर झालेल्या आहेत पहिल्या दहा गा गाड्या ज्या आल्या होत्या त्या डिझेलच्या गाड्या आल्या होत्या त्याची किंमत होती पंच्याहत्तर लाख रुपये एका गाडीची ते जवळजवळ साडेसात कोटीच्या त्या गाड्या आल्या होत्या नंतर इलेक्ट्रॉनिक ज्या मोठ्या गाड्या आल्या त्याची एक गाडीची किंमत अडीच कोटी रुपये होती आणि पुन्हा या इलेक्ट्रॉनिक गाड्या आल्या यांची किंमत एक, एक कोटी पंच्याहत्तर लाख जवळपास चोवीस ते पंचवीस कोटीच्या बसेस या गेल्या दीड दोन महिन्यात आपल्या डेकोला उपलब्ध झालेले आहे महाराष्ट्र शासनाच्या वतीने एस टी महामंडळाने या आपल्याला चोट्या आकाराला दिलेलं या चोट्या आकाराला दिल्याबद्दल आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आमचे पक्षप्रमुख आमचे नेते मार्गदर्शक आदरणीय एकनाथरावजी शिंदेसाहेब आदरणीय अजितदादा एस टी डेपोचे आमचे जे मंत्री महोदय आहेत प्रतापजी सर नाईक साहेब जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील आदरणीय गिरीश भाऊ महाजन आदरणीय संज्जयची सावकारे त्याचप्रमाणे रक्षताई खडचे आमदार लता सोनोले यांचा आम्ही विशेष आभार मानतो सातत्याने मागच्या पाच वर्षापासून आमचा प्रयत्न होतो आपल्या डेपोमध्ये जाड्या ज्या होत्या त्या पंच्याहत्तर गाड्यांच्या जवळपास होते त्यातल्या वीज गाड्यांची परिस्थिती अतिशय नाजूक आणि खराब झालेली होती या वीज गाड्या आपल्याकडे नवीन आल्यात आणि वीज गाड्या ज्या अतिशय खराब होत्या त्या स्क्रॅपला काढण्यात आलेल्या जळगाव जिल्ह्यात चोपळा या संदर्भात जर झाला एस टी स्टँडच्या संदर्भात बोलायचं झालं अतिशय वर्दळीचं हे ठिकाण आहे मध्य प्रदेशमध्ये गुजरातमध्ये जाणाऱ्या लोकांना तोपडा हे एस स्टँड अतिशय सोयीचं आणि चांगलं वाटतं आपल्याचं वाटतं महाराष्ट्रामध्ये चोपडा हे एक नंबरला एस टी स्टँड स्वच्छतेच्या बाबतीत चांगल्या कामाच्या बाबतीत आलेलं होतं त्याच्या संदर्भात बोलायचं तर त्यांचे कर्मचारी जे आहेत सर्व एस टी महामंडळाचे ड्रायव्हर असतील कंडक्टर असतील स्टाफ असेल महेंद्र पाटील विशेष करून शांभू हे साऱ्या जणांनी प्रयत्न केले आम्ही त्यांना मदत करत आलो आणि महाराष्ट्रामध्ये एकशिष्टमध्ये आपला पहिला नंबर आला त्याचप्रमाणे आत्ता आपल्याकडे ह्या वीज गाड्या उपलब्ध झाल्या या वीज गाड्याच्या माध्यमातून सर्वात महत्त्वाचं म्हणजे शाळेच्या मुलांना मुलींना वेळेवरती शाळेत जोडता येईल आणि वेळेवरती यांना घरीही नेता येईल आणि आपल्या खोट्या तालुक्यातील नव्हे तर जिल्ह्यातील जनता ज्याचा जास्तीत जास्त फायदा आणि लाभ घेता येईल इलेक्ट्रॉनिक बसेस ज्यापासून आल्या आहेत त्या गाड्यांमध्ये बसणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे लोक सांगतात की गाडी अतिशय सुंदर आहे एकही दणका लागत नाही आणि आपण केव्हा आपल्या ठिकाणावर पोहोचलो हे सुद्धा लक्षात येत नाही गाडीमध्ये अतिशय आरामदायक जसं विमानात प्रवास करतो तसा प्रवास त्या गाडीमध्ये चालू आहे असं लोकांचं मला मा जे उद्या आउटपुट जे म्हणतो आपण ते आउटपुट आलेले आहेत आता ह्या पाच गाड्या त्यांचंही सुद्धा तसंच यांचं फक्त सीट कमी आहेत या छोट्या गाड्या जरी असल्या त्या पस्तीस सीटांच्या गाड्या ह्या आहेत त्या पंचावन्न सीटाच्या होत्या पस्तीस सीटच्या आहेत पस्तीस सीट इच्छासाठी कमी केले की के काही ठिकाणी संख्या कमी असते जाणाऱ्यांची आणि लक्झरियस प्रवास लोक पैसे द्यायला तयार आहेत पण त्यांना चांगला प्रवास हवा आहे आरामदायक प्रवास हवा आहे आणि वेळेवरती पोचायला हवं म्हणून प्रत्येकाचा प्रयत्न असतो वेळेचं महत्त्व असल्यामुळे आपण चोपरा एस स्टँडला श्ते जेवढा जास्त बसेस देण्याचा आपला सातत्याने प्रयत्न राहिलेले आहेत आमदार लता सोनार यांच्या माध्यमातला प्रमा आपण पत्रव्यवहार केला होता मी आमदार झाल्यापासून सातत्याने पाठपुरावा केला आणि आपल्या सोपऱ्याला वीज गाळा भेटल्याबद्दल खरं तर सर्व आपल्या चोपेकरांचं मनापासून अभिनंदन करतो तर त्यांनी मला निवडणुकीमध्ये विजय करून दिला धनुष्यबाणासमोर जो बटन दाबलं आणि धनुष्यबानासमोर तो, तो बटन दाबून जो विश्वास दाखवला आमचे हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब साहडून नेहमी सांगायचे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे ऐंशी टक्के समाजकरण करत असताना सर्वसामान्य माणसाची जी जीवनवाहिनी म्हणून ज्या जी बसकडे पाहिलं जातं अगदी ग्रामीण भागाचं शेवटचं गाव त्या गावापर्यंत व्यवस्थित पोहोचवण्याचा विश्वास लोकांमध्ये कोणावर असेल तर एस टी स्टँडवरती आणि एस टीच्या कर्मचाऱ्यांवरती बसवरती की आमच्या घरापर्यंत सुखरूप आम्हाला पोहोचायल तर कोणती तर महाराष्ट्र शासनाची बस